उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सत्कार सोहळ्याला ठाकरे गटाचे खासदार दिल्लीतील सत्कार समारंभात संजय दिना पाटील उपस्थित होते. संजय दिना पाटील शिंदेंच्या सत्कारासाठी आल्यानं आता चर्चांना मात्र उधाण आलंय. शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार झाला होता. यातच खासदार संजय दिना पाटील शिवसेनेच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा यामुळे आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे एकीकडे शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात असल्याची चर्चा महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून जोर धरू लागलेली असताना एकीकडे राजन साळवींचा पक्षप्रवेश, त्यामुळे ऑपरेशन टायगर कुठेतरी यशस्वी होतंय का अशी चर्चा, तर दुसरीकडे Sharad Pawar यांच्या हस्ते दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांचा सत्कार झाला आणि याच कार्यक्रमात खासदार संजय दिना पाटील देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता खासदार संजय दिना पाटील हे देखील शिवसेनेच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता संजय दिना पाटील काय निर्णय घेतात, त्यांची भूमिका काय असेल, त्यांच्याकडून या संदर्भात काय स्पष्टीकरण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महत्त्वाची बातमी, दिल्लीतील सत्कार समारंभात संजय दिना पाटील हे देखील उपस्थित होते. त्यामुळे उदय सामंत यांनी केलेल्या वक्तव्याप्रमाणे ठाकरे गटाचे आमदार खासदार हे शिवसेनेच्या संपर्कात आहेत असं उदय सामंतांनी म्हटलं होतं. ऑपरेशन टायगर महाराष्ट्रात यशस्वी होणार असं देखील वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि त्यातच आता Sharad Pawar यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार झाला आणि याच कार्यक्रमावेळी खासदार संजय दिना पाटील हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे एकंदरीतच आता संजय दिना पाटील यांच्याकडून काय स्पष्टीकरण येतं, त्यांचा शिवसेनेच्या वाटेवर ते आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शिवसेनेमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या समोर येत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या राष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. तर ठाकरे गटाच्या खासदारांच्या पत्रकार परिषदेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा Sharad Pawar यांच्या हस्ते सत्कार आणि त्या सोहळ्याला संजय दिना पाटील उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, एक एकनाथ शिंदे यांचा शरद पवारांच्या हस्ते सत्कार झाला आणि या सोहळ्याला खासदार संजय दिना पाटील होते. त्यामुळे एकंदरीतच खासदार संजय दिना पाटील शिवसेनेच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा आहे, का अधिक तपशील?
अंकिता, तीन दिवस आधी नवी नवी दिल्ली या ठिकाणी जे आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुरस्कार वितरण सोहळा जो आहे तो झाला होता आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा देखील यांना देखील पुरस्कार जो आहे तो देण्यात आला होता आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जी आहे Sharad Pawar यांची होती आणि त्यांच्या हस्तेच एकनाथ शिंदे यांचा पुरस्कार जो आहे तो देण्यात आला होता. मात्र तो पुरस्कार दिल्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलं होतं आणि त्यामध्ये आता एक नवीन अशी चर्चा की संजय दिना पाटील हे त्या कार्यक्रमात उपस्थित होते. ठाकरे गटाचे एकच एकमेव खासदार होते जे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि कुठेतरी आता अशी चर्चा रंगू लागली आहे राजकीय वर्तुळात की संजय दिना पाटील देखील एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत का आणि त्यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार का, अशी चर्चा जी आहे ती आता अचानक रित्या जी आहे सुरू झालेली आहे. खरं तर हा कार्यक्रम सोहळा झाल्यापासून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत असतील त्यांनी देखील अनेक टीका केली होती, Sharad Pawar यांच्यावर देखील त्यांनी टीका केली होती. मात्र या पुरस्कार सोहळ्यानंतर अनेक वळण जे आहेत या प्रकरणाला येताना दिसून येतात. त्यामध्येच आता संजय दिना पाटील हा एक विषय जो आहे तो रंगू लागलेला आहे. मात्र याच्यात एक बाब अशी बघायला पाहिजे की संजय दिना पाटील यांनी स्वतःच जे आहेत त्यांच्या ट्विटर अकाउंटवरनं म्हणजे एक्स अकाउंटवरनं जे आहेत त्यांनी स्वतःच ही पोस्ट केलेली आहे आणि सगळे फोटो जे आहेत ते त्यांनी या ठिकाणी जे आहेत दाखवलेले आहेत, पेस्ट केले आहेत आणि ज्यामध्ये दिसत आहेत की Sharad Pawar यांच्यासोबत जे आहेत ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होताना दिसून येत आहेत. आणि त्यानंतर मात्र आता अशी चर्चा जी आहे ती रंगू लागली आहे की संजय दिना पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत का, साहित्यांचा अपमान झाला अशी देखील टीका एकनाथ शिंदे यांच्याकडनं करण्यात आली होती. मात्र आता खासदार संजय दिना पाटील हे या कार्यक्रमाला उपस्थित होते, यावर शिवसेनेकडनं काय उत्तर येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच सध्या राज्यात राजकीय घडामोडींना वेग आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.